छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत दहिगाव शिवार फेरी शेतकऱ्यांच्या समस्यांना थेट न्याय. तेल्हारा तालुक्यातील दहिगाव येथे शासनाने हाती घेतलेल्या महाराजस्व अभियानाचा ठसा उमटवणारी भव्य शिवार फेरी पार पडली. नकाशावर असलेले पण प्रत्यक्ष बंद पडलेले रस्ते, अतिक्रमणग्रस्त पायवाटा तसेच वापरात असलेले शेतरस्ते कायमस्वरूपी मोकळे करून नोंदणीकृत ठेवण्याच्या उद्देशाने तहसील प्रशासनाने पुढाकार घेतला. ग्रामपंचायतमध्ये तहसीलदार समाधान सोनवणे व मंडळ अधिकारी संजय साळवे यांच्या हस्ते फोटो पूजन व हार अर्पण करून झाली. त्यानंतर तहसीलदार साहेबांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत त्यांच्या व्यथा व समस्या जाणून घेतल्या. शिवारफेरीमध्ये नकाशावर आहेत परंतु बंद पडलेले आहेत तसेच अतिक्रमण रस्ते, सध्या वापरात असलेले शेतरस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. या महत्त्वपूर्ण उपक्रमाला तेल्हारा तहसीलदार समाधान सोनवणे, मंडळ अधिकारी संजय साळवे, सरपंच रविकिरण काकड, पोलीस पाटील अरविंद अवताडे, तलाठी जीवन राठोड, कृषी सहाय्यक अनिता डाबेराव, उपसरपंच धरमसिंग सोळंके, तंटामुक्ती अध्यक्ष सागर जुंबडे, सेतू चालक शशिकांत बोरसे, महसूल सेवक ऋषिकेश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. गावातील असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्यामध्ये राहुल घंगाड, संजय काकड, संतोष आवताडे, सत्यव्रत काळपांडे, जनार्दन बोरसे, गणेश गोमासे, सुधाकर सुरडकार, सारंगधर भारसाकडे, तेजराव अवताडे, रवी सुरडकार, ज्ञानदेव घंगाड, गजानन बावस्कर, अनंता भारसाकडे, नंदकिशोर मंजूरकार, दीपक खेतान, बाळकृष्ण सोनागरे, प्रमोद वरखडे, कैलास अवताडे, मंगेश अगडते, संजय अवताडे, मधुकर सुरडकार, सतीश काकड, मनोहर इंगळे, पुंजाजी सरदार, शहादेव निमकर्डे, निळू वाकोते, भिकाजी धरमकर, बाळकृष्ण अगडते, नंदू अगडते, विशाल सोळंके, मुंगुटराव डाबेराव आदी मान्यवरांचा समावेश होता. महाराजस्व अभियानामुळे दहिगावसह तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतापर्यंत सहज व कायदेशीर मार्ग उपलब्ध होणार आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या संघर्षमय वाटचालीला नवी दिशा मिळणार असून शासनाच्या या ऐतिहासिक पावलाचे सर्वत्र स्वागत होत आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.